श्रीराम समर्थ. दहा मे. देह मनाने व्हावे रामार्पण। भगवंताची उपासना दूर करी सर्व यातना। चित्ताची स्थिरता भगवंताच्या उपासनेत निश्चितता। देह जरी जीर्ण फार तरी वासनेचा जोर अनिवार। हे जाणून चित्ती एक भजावा रघुपती। हृदयी करता भगवंताचे ध्यान, नामाविण उच्चार दुजा न जाण। त्यात व्यवहाराचे जतन, न दुखवावे कोणाचे अंतःकरण। असा नेम ज्याच्यापाशी राम तेथील रहिवाशी। मी रामाचा राम तू माझा, हाच अखंड असावा हव्यास। ऐसे घ्यावे रामाला की जे जीव पार झाले मला, की जे जीव प्यार झाले मला। आता याहून दुजे न सांगणे काही, रामाविण जगू नाही। जे जे होणार ते होतच जाते, ते भगवंताच्या इच्छेने घडते। ऐसे आणणे मना, याचे नाव उपासना। अखंड रामसेवा ज्याला लाभली, धन्य धन्य त्याची माऊली। स्वार्थरहित रामसेवा याहून लाभ दुजा न जीवा। राम ठेवा मनी, तो ध्यात जावा मानसपूजनी। वाचेने भगवंताचे नाम, कायेने भगवंताची सेवा, चित्ती भगवंताचे ध्यान, आपण राहावे रामार्पण। याहून अन्य सेवा कोणतीही न जाण। उपासना असावी बळकट, तेथे नसावी कशाची अट। उपासनेचा असावा जोर, ज्याने होईल मन स्थिर। आपले जीवन ज्याचे हाती, त्याची नेहमी ठेवावी संगती। जे जे काही मी करावे, त्याला परमात्मा साक्षी हे जाणावे। मनी न सोडावा धीर, आहे म्हणावे माझा रघुवीर। करावे भगवंताचे चिंतन, होईल स्वतःचे विस्मरण। सर्व आहे रामाधीन, आपण निमित्ताला कारण। रामावर ठेवावे चित्त, जैसे प्रपंची असावे वाटते वित्त। उपासनेचे नर, त्यांनी राहावे खबरदार। आजवर केली भगवंताची उपासना, पुढे त्यात न येऊ द्यावा उणेपणा। संतांचे ऐकावे, परी उपासनेपासून दूर न व्हावे। राम माझा देता घेता जाण। थोर थोर ऋषीमुनी, थोर थोर ऋषीमुनी, यती संत साधू यांनी एकच केले खास, रामा वाचून न राहू दिले जीवास। ठेवावा रामावर पूर्ण विश्वास, न करावे उपास तापास। उपासनेत राहावे आपण, हेच रामाचे सान्निध्य जाण। स्वार्थरहित सेवा, तीच पावे देवाधिदेवा। जे जे होते काही, ते ते राम करतो पाही। हा एकच विश्वास, समाधानाचा मार्ग सत्य खास। जेथे परमात्म्याची सत्ता, तेथे न चाले कोणाचे सर्वथा। म्हणून परमात्मा ठेवील त्यामध्ये समाधान।